जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, नेमकं हैदराबाद गॅजेट किंवा मुंबई आपण त्याला बॉम्बे गॅजेट म्हणतो किंवा सातारा गॅजेट, ही जी चर्चा आहे यामध्ये नेमकं काय याविषयी मी आपणास आज थोडी थोडकी माहिती देणार आहे. मित्र हो, मराठ्यांचा एवढा झंझावाती आंदोलन चालू आहे, एल्गार सभा चालू आहेत, जनजागृती चालू आहे, शांतता रॅली चालू आहे, तरीही सरकार विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गर्क आहे. या जरांगे पाटलांना जो त्यांनी दिलेला दिवस 13 जुलै या तारखेवर सुद्धा सरकार गंभीर दिसत नाही. याचं कारण एकाकी पडलेले एकनाथ शिंदे असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. कारण विरोधी पक्षाची मानसिकता कळाली आणि सत्ताधारीमध्ये तर भारतीय जनता पक्षाचा DNAच सांगायची गरज नाही आणि अजित पवार गटाचे तर भुजबळ आपल्याला रोजच काय बोलतात हेही सांगायची गरज नाही. त्यामुळे छत्रपतीच्या पायाची घेतलेली शपथ पूर्ण करण्यासाठी हैदराबाद गॅजेट हे एकनाथ शिंदेंसाठी अतिशय उपयोगाचं आहे आणि शिंदे साहेबांचं अस्तित्व टिकवण्याचं काम हे हैदराबाद गॅजेट करणार आहे. कारण कुणी कितीही आरडाओरड केली तरीही त्यांना ढळढळीत आरसा समोर ठेवून मराठा हे कुणबीच आहेत किंवा मराठा ही कोणती जात आहे, कोणता प्रवर्ग आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही. जे निजामकालीन नोंदीमध्ये मराठ्यांविषयी लिहिलेलं आहे ते सविस्तर या गॅजेटमध्ये आहे. मित्र हो, हे हैदराबाद गॅजेट 1909 साली पब्लिश किंवा प्रकाशित झालं होतं आणि त्याच गॅजेटची सॉफ्ट कॉपी 24 जानेवारी 1969 रोजी युनिव्हर्सिटी ऑफ टोरेंटोमध्ये ठेवण्यात आलेली आहे. त्याची एक सॉफ्ट कॉपी तयार करून युनिव्हर्सिटी ऑफ टोरेंटोमध्ये ठेवण्यात आली आहे. तसं तुम्हाला जर पाहायचं असेल किंवा याची पडताळणी करायची असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. गुगलवरही गॅजेट उपलब्ध आहे किंवा आणखीन काही पर्यायाने तुम्हाला गॅजेट मिळेल. पण सरकारला तसा विश्वास न ठेवता त्या संस्थांकडून किंवा त्या प्रांताकडून, त्या राज्याकडून, त्या सरकारकडून सही शिक्क्यानिशी ती माहिती सत्य आहे का हे पाहण्यासाठी आपल्या सरकारचे जे 11 सदस्य तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये गेले होते, त्यांनी ते पूर्ण 6200 ते 500 दस्त आपल्या इथे आणले आहेत. आणि त्या गॅजेटमध्ये सविस्तर त्यावेळेस जे 5-6 जिल्हे होते, औरंगाबाद असेल, उस्मानाबाद असेल, नांदेड असेल, परभणी असेल, या सर्व जिल्ह्याची गाव, खेडे, वाड्या, वस्त्या, शहरं इत्यंभूत माहिती या गॅजेटमध्ये आहे. तसंच प्रत्येक तालुका निहाय प्रत्येक जातीची वर्गवारी त्या गॅजेटमध्ये लिहिलेली आहे. उदाहरण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला मी सांगतो, औरंगाबादचं जर घेतलं तर 2,57,000 मराठा कुणबी त्यावेळेस होते. तर सिंधी या जमातीची लोकसंख्या 15,900, बंजारा 8,900, कोळी 7,000 आणि मराठा होळकर 18,600 आणि आणखी इतर छोट्या छोट्या जाती, असा त्यामध्ये सविस्तर उल्लेख आहे. त्यामुळं कुठेही गांगरून जाण्याची किंवा कन्व्हर्स होण्याची गरज नाही आहे. त्याचप्रमाणे उस्मानाबादमध्ये सुद्धा 2,05,000 मराठा कुणबी नोंदी आहेत. आज मला एक सांगा, ज्या वेळेस अशी जिल्हावाईज, तालुका निहाय, वाडी, वस्ती, गाव, तांडे प्रत्येक ठिकाणी कोण काय करतो, कोणाचा व्यवसाय काय, त्याची लोकसंख्या किती, हे पूर्ण विस्तृत वर्णन हे प्रत्येक सरकारजवळ असतं. तेच निजाम सरकारजवळ त्या गॅजेटमध्ये वर्णन केलेलं आहे. त्यावर असंख्य पुस्तकही यूट्यूबवर, गुगलवर उपलब्ध आहेत, पण ते आपण ग्राह्य धरणार नाहीत. म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांनी जे सांगितलं होतं हैदराबाद गॅजेट लागू करा, तर ते गॅजेट आता शिंदे सरकारनं आणलेलं आहे. आणि आता अधिवेशन उद्या संपेल आणि 13 तारीख ही तुम्ही दिलेली वेळ आहे, तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी वेळ न दवडता या गॅजेटचा आधार घेऊन मराठा हे कुणबीच आहे हे सिद्ध करून दाखवावं. त्यावेळेस तुमचे विरोधी पक्ष असोत किंवा तुमच्याच बाजूने जे सत्ताधारी आहेत, ज्यांचा या आरक्षणाला विरोध आहे, त्यांनाही तो आरसा दाखवावा. आपल्यामध्ये मराठीत म्हण आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. त्याच पद्धतीनं का हा सूर्य आणि हा जयद्रथ म्हणून हैदराबाद गॅजेट त्यांच्यासमोर ठेवावं. आणि त्यावेळची लोकसंख्या 1947ला आपण ज्यावेळेस म्हणत होतो भारत देश कोणाचा, तर 40 कोटी लोकांचा, आज चौपट लोकसंख्या झालेली आहे. तर त्यापूर्वी 1909मध्ये या मराठवाड्याची जे हैदराबादमध्ये होतं त्याची त्यावेळेस लोकसंख्या किती असेल आणि त्या लोकसंख्येनुसार जे आकडे आहेत ते आकडे पुरेसे आहेत. कारण त्याच्यामध्ये पुन्हा आणखी एक विस्तृत माहिती आहे. ज्यावेळेस औरंगाबादची लोकसंख्या 2,57,000 सांगितली त्यावेळेस तिथं 38% असा आकडाही मराठा कुणबीचा त्यांनी लिहिलेला आहे. म्हणजे 38% मराठा कुणबी औरंगाबादमध्ये त्यावेळेस होते. तर परभणीमध्ये तोच आकडा 2,60,000 मराठा कुणबीचा आहे, त्यामध्ये 40% मराठा कुणबी असं लिहिलेलं आहे. यावरून विचार करा. आता परभणी जिल्ह्याची तुम्हाला मी छोटीशी आकडेवारी सांगतो. परभणी जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी 2,60,000 होते. तर पूर्वीचे महार आता जे बौद्ध आहेत त्यांची लोकसंख्या 67,400 होती. तर धनगरांची संख्या 47,000. तर बनिया म्हणजे वाणी, कोष्टी वगैरे असे जे व्यापार करणारे त्यांची लोकसंख्या 33,700 होती. तर ब्राह्मण यांची लोकसंख्या 20,500 होती आणि अन्य काही जाती. तर मला सांगा, ज्या वेळेस परभणी जिल्ह्याची लोकसंख्या 2,60,000 कुणबी ही 1909च्या दस्तऐवजामध्ये आहे, त्यावरून तुम्ही परभणी जिल्ह्याचं पुनरावलोकन करू शकता किंवा त्याचं गणित मांडू शकता. मग ज्यावेळेस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गळा घसा कोरडा होईपर्यंत, नाका तोंडातून रक्त येईपर्यंत शिंदेसाहेब तुम्हाला हात जोडून सांगतायत, सर्व सरकारला सांगतायत, सर्व विरोधी पक्षाला सांगतायत आणि धनगर नेत्यांनाही सांगत आहेत किंवा ओबीसी नेत्यांना सांगत आहेत की मराठा हा कुणबीच आहे, पण तुम्ही मानायला तयार नाही, तर तुमच्यासाठी हा आरसा आता काफी आहे. यातून तरी मला असं वाटतंय, कोणाचं काहीही असो, पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी शपथ छत्रपतीच्या पायावर हात ठेवून घेतली होती तेव्हा त्यांनाही माहीत होतं की हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा हा कुणबीच आहे. तर हे गॅजेट आता तुमच्या हातात आलेलं आहे. तुम्ही सर्वांसमोर कॅबिनेटमध्ये ठेवू शकता, विधिमंडळात ठेवू शकता आणि सर्वांना पटवून देऊ शकता. त्यामुळे जर मराठ्यांना कुणबी आरक्षण दिलं तर कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, कुठेही जाती दंगली होणार नाहीत किंवा कुठलीही जातीय तेढ निर्माण होणार नाही. कारण या समाजानं आत्तापर्यंत खूप काही इतरांना दिले आणि स्वतः सोसले, पण आता या समाजाचा अंत पाहू नये व हे हैदराबाद गॅजेट लागू करावं ही सर्व जनतेची व मनोजदादा जरांगे पाटलाच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅजेट का महत्त्वाचं, तर शिंदे साहेब प्रश्न आहे तुमच्या अस्तित्वाचा आणि मराठा समाजाचा. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.